नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर सुरुवात पाहून तुम्हाला अंदाज आला असेलच, तर रक्षाबंधन आलेले आहे. मी त्याच खरेदीसाठी चाललेले आहे. मी पहिले साडीच्या दुकानात जात आहे साडी खरेदी करण्यासाठी, कारण जास्त वेळ तिथेच चॉईस करण्यासाठी लागतो आणि त्यातच बाळ घरी झोपलेले आहे, त्यामुळे सर्व खरेदी कमी वेळात करूनच माघारी यावं लागणार आहे. तिथे एवढ्या साड्या होत्या की चॉईस कोणती करावी आणि कोणती नाही हेच काही समजत नव्हते. साड्या घरी कितीही असू द्या, पण कार्यक्रमाला बाहेर जाताना मी कोणती साडी घालू हाच प्रश्न पडतो. या दुकानात साडीच्या खूप व्हरायटी आहेत आणि तुम्हाला या ठिकाणी च्या गर्दीवरून म्हणजे सर्व अंदाज आलाच असेल. इथं कामगारही कमी पडत होते. एवढा स्टाफ असूनसुद्धा या खाली असलेल्या साडीतून लगेचच साड्या सिलेक्ट करत होते. रक्षाबंधनची ऑफरही चालू होती. साड्याच्या किमती योग्य आहेत आणि क्वालिटीही चांगली आहे, त्यामुळे इथे खूप गर्दी आहे. या ठिकाणी व्हरायटी खूप आहेत, त्यामुळे चॉईस करायला जास्त वेळच लागत नाही. मला साडीचा कलर दुसरा पाहिजे होता, त्यामुळे त्या दादांना अजून वरची साडी काढायला सांगितली. साडी सिलेक्ट केली आणि बिल भरण्यासाठी बिलिंग काउंटरकडे गेले. तिथेही खूप गर्दी होती. बिल घेतले आणि तिथून बाहेर पडलो. नंतर दुसरं महत्त्वाचं एक काम करायचं होतं, ते म्हणजे राख्या घ्यायच्या होत्या. राख्या घेताना तिथं काही खूप एवढी गर्दी नव्हती. लहान मुलांच्या तर राख्या खूप छान छान आलेल्या होत्या. इथं खूप व्हरायटी पाहायला भेटत होती. असेच स्टॉल लागलेले होते राख्यांचे. सेपरेट दुकान वगैरे काही नव्हतं इथं, पण या स्टॉलवरतीच एवढ्या व्हरायटी होत्या की खूप छान व्हरायटी होत्या. राखी घेऊन मी नंतर कपड्याच्या दुकानात गेले. तर तुम्ही म्हणत असाल आता एवढे लहान फ्रॉक कोणासाठी, तर माझ्या भाचीचे नाव ठेवायचे आहे आत्या म्हणून ती माझ्याकडून मी तिला फ्रॉक घेत आहे. खूप छान छान फ्रॉक होत्या, त्यामधलीच एक मी सिलेक्ट केली. मी कोणती फ्रॉक घेतली हे नंतर मी तुम्हाला दाखवते. रक्षाबंधनसाठी लागणारे साहित्य पाहिजे होते तेही घेतले. नारळ, सुपारी. त्या ठिकाणी मला शूट घेता आले नाही. यामधील कोणती फ्रॉक तुम्हाला आवडली कमेंट करून नक्की सांगा. घरी आल्याबरोबर फ्रेश होऊन चहा घेतला आणि मी स्वयंपाक करायला चालू केले.
मी इथे पारंपरिक पद्धतीने बेसन करणार आहे. याला काही भागामध्ये पिठलं असे पण म्हणतात, त्या त्या भागानुसार काही असेल ते. मी या ठिकाणी हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण, मिरची बारीक करून घेतलेली आहे. यामध्ये जिरेही टाकलेलं आहे. हे वाटण मी मिक्सरला बारीक करून घेतले. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये जिरे चांगले तडतडले तेलामध्ये की बारीक केलेलं वाटण घातलेलं आहे आणि त्यामध्ये पाहिजे तेवढे पाणी घालून घेतलेले आहे. बाहेर खूप पाऊस चालू आहे. माझ्या आवाजामध्ये तुम्हाला जो आवाज जाणवतच असेल. पाणी उकळत आहे तोपर्यंत मी बेसन पीठ चाळून घेतले आणि थंड पाण्यामध्ये चांगले फेटून घेतले. ते पाणी उकळल्यावर त्यामध्ये घातले. बेसन झाल्यावर मी भाकरी करायला घेतल्या. चुलीवरची बेसन भाकरीची चवच काही वेगळी असते. ती फक्त चव गावाकडेच गेल्यावर अनुभवायला मिळते. मी इथं आता गॅसवर केलेले आहे. भाकरी किती टम्म फुगलेली आहे पाहू शकता. जेवण तयार आहे. ही फ्रॉक घेतलेली आहे. फ्रॉक कशी आहे कमेंट करून नक्की सांगा.